नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
नवनाथ बाळासो यादव, मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, गुलाबाची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
गुलाबाची शेती 1 वर्ष आणि 2 महिने, 14 महिन्यापासून करतोय.
मग कसा गुलाब शेतीकडे तुम्ही कसा वळला?
काय रेग्युलर पिकांनी कांदा याच्यातून काही उत्पन्न निघत नव्हतं. फुलशेती आणि फळशेती ह्याच्याकडे जास्त अट्रॅक्शन झालं. त्यातले त्यात गुलाब हा एकदम व्यवस्थित वाटलं मला.
बर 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 कशी गुलाब शेती खरंच परवडते का? बऱ्याच शेतकऱ्यांचा नाराज सूर असतो की बाबा गुलाब शेतीला खर्च भरपूर येतो, गुलाब शेतीमधनं माना असं उत्पन्न निघत नाही. कसं माहिती गुलाब शेती कशी वाटते तुम्हाला, परवडते कशी?
ज्याने जो रेग्युलर आपल्या घरच्यासारखं जर गुलाब शेती घरी केली ना, रेग्युलर फडात आला, रेग्युलर त्याच्याकडे व्यवस्थित त्याला भर दिली, गुलाब शेती 100% परवडती.
मला सांगा, आता हे गुलाबाची तुम्ही लागवड केलेली आहे, किती क्षेत्रावर किती रोपांची संख्या लावलेली आहे?
साधारणतः 10 पांडावरती 5500 कलम बसले, मध्ये 8 फूट अंतर सोडलेलं आहे.
दोन दोन बेड मधलं अंतर किती आहे?
दोन बेडमध्ये 8 फूट अंतर आहे.
आणि दोन रोपातलं अंतर?
1 फुटाचं आहे.
बर. आता जे नियोजन म्हणतो आपण गुलाब शेतीमधनं, बरेच शेतकऱ्यांना गुलाब शेती परवडत नाही. गुलाब शेती करत असताना शेतकऱ्यांना मना असं उत्पादन मिळत नाही, जी क्वालिटी उत्पादन म्हणतो क्वालिटी उत्पादन मिळत नाही. मी प्लॉटमध्ये पाहतोय की प्लॉटमध्ये कळ्यांची संख्या भरपूर आहे, फुटव्यांची संख्या भरपूर आहे किंवा जो फ्रेशनेसपणा प्लॉटचा म्हणतो हा चांगला आहे. गुलाब शेती करत असताना बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला, गुलाब शेती करत असताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे?
गुलाब शेती करत असताना 2 ते दिवसांनी साधारणतः ब्लॅक स्पॉटची फवारणी, आपल्या थ्रिप्स अटॅक किती आहे, आपण जर असं म्हटलं तर फडात येऊन बाग चांगला दिसतोय, त्याच्यातून थ्रिप्स हा जाणवत नाही असं वरतून, त्याच्या मोबाईलवरती मारल्यानंतरच थ्रिप्स जाणवतो, असा लांबून फळ एकदम व्यवस्थित वाटतो.
म्हणजे तुम्ही रोग यायच्या अगोदर फवारणी घेता का रोग आल्यानंतर फवारणी घेता?
नाही, रोग यायच्या अगोदर फवारणी घेतोय.
प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करताय.
हा, रोग यायच्या अगोदर.
ज्यावेळेस तुम्ही गुलाब शेती करण्याचा निर्णय घेतला तर पहिल्यांदा तुम्हाला ज्या अडचणी आहेत, ह्या अडचणी काय आल्या?
गुलाब शेती करताना पहिलं तर एक 2-4 महिने असं वाटलं की आपण फ्लॉप गेलो, याच्यात परवडत नव्हतं आपल्याला, की असं वाटलं की आपले साधी पिकातच पैसे होत होतं, कारण का माल गावत नव्हता सुरुवातीला, एकदम फळ नाजूक होता ना, आणि बाजार पण नव्हता त्यावेळेस.
बर बर. हम्म, हम्म. बर.
नंतर एक 6 महिन्यांनी फळ असा एकदम दमदार बनला, माल पण गावला. बाजारापेक्षा माल गावला ना माणूस जास्त खुश होतो.
बर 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 बर. मला सांगा, याच्या अगोदर सुद्धा तुम्ही गुलाबाला फवारण्या करत होता, गुलाबाला काही खत व्यवस्थापन करत होता, पण मी ट्रीटमेंटला प्लॉट घेण्याच्या अगोदर किंवा जी क्वालिटी म्हणतो आणि उत्पादनामध्ये तुम्हाला काय जो काय बदल आहे, हा बदल काय जाणवला?
भरपूर फरक जाणवला की तुमच्यापासून आल्यापासून आहे ना माल पण गावला, बागाला फ्रेशपणा, कंटिन्यू फ्रेशपणा राहिला.
बर.
एवढा ब्लॅक स्पॉटनी सर्वांचं किंवा ब्लॅक स्पॉटचे अटॅक भरपूर वेळा होतात, पण फवारण्या एवढ्या तुमच्या स्ट्रॉंग किंवा रेग्युलर असतात 2-3 दिवसांना, आणि विजिट करायच्या अगोदर तुम्ही फोनवर हे विचारता ही फवारणी घेतली का, म्हणजे काळजीपूर्वक आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही मार्गदर्शन करता, त्यामुळं प्रत्येक प्लॉट हा एक नंबरच वाटतोय.
बर.
बाकीच्या गुलाब उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? ज्या काही शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी आता गुलाबाच्या लागवडी केलेल्या आहेत, गुलाब शेतीमध्ये काम करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
गुलाब शेती करत असताना प्रत्येकाने आपला बहुमूल्य वेळ हा गुलाब शेतीकडे घालवला पाहिजे. प्रत्येक वेळेस लावायचा किंवा लावलाय, लावलं तरी आपण सकाळी संध्याकाळी हा गुलाब शेतीकडे आलंच पाहिजे. त्याच्यातला आजार समजून घेतला पाहिजे आपण. प्रत्येक वेळेस डॉक्टर व्हिजिटला येऊ शकत नाही, पण आपल्याला पण त्यातून एक 2-4 महिन्याने आपल्यातलं गुलाबातलं कळलं पाहिजे किंवा त्याच्यात गेल्यानंतर गुलाब आपल्याला सांगतो की आज काल फुल असं होतं, आज असं असं झालं पाहिजे.
मला सांगा, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबामध्ये म्हणावं असं उत्पन्न मिळत नाही, म्हणजे फुटव्यांची संख्या व्यवस्थित मिळत नाही, स्टेम व्यवस्थित मिळत नाही. काही शेतकरी असतात की बाबा गुणवत्तापूर्ण गुलाबाचं उत्पादन मिळत नाही, जी आपण चमक म्हणतो गुलाबाला, चमक नसल्यामुळे मार्केटला दर कमी भेटतो. तुम्ही तुमच्या गुलाबामध्ये जो खत व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन कसं करता?
साधारणतः 2-4 दिवसाला NPK drip मधली खतं आणि 15 दिवसाला सदाबहार किट हे सोडल्यानंतर न फुटवा, फुलांची चमक हे व्यवस्थित होतं.
कधीपासून तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा या प्लॉटमध्ये वापर करताय?
साधारणतः एक 2 महिने झाले. 2 महिन्याला पहिले सोडलं होतं. त्यानंतर 2 महिन्यात माझ्या अंदाजाने 3 का 4 खत सदाबहार किट सोडलेले आहे त्या.
किट सोडल्यानंतर प्लॉटमध्ये जो बदल आहे, हा बदल काय जाणवतोय?
फ्रेशपणा जाणवतोय. फुटवा प्रत्येक कळीला, म्हणजे आपण गुलाब तोडल्यानंतर ना प्रत्येक याच्यातून फूट जास्त निघते.
फुटव्यासाठी तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला बाकीच्या तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र पाहतोय आता, बाकीच्या महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांना तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात काय सल्ला द्याल?
रिझल्ट चांगला आहे. नाही, सदाबहार किट हे गुलाबासाठी तर माझ्या अंदाजाने एकदम व्यवस्थित आहे. फुटव्यासाठी तर जास्त काम करत आहे सदाबहार किट आणि सर्वांनी सदाबहार किट यूज केलं तरी काही हरकत नाही.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
काटचाट काटचाट करू.